समृद्धी महामार्गावर माळीवाडा इंटरचेंज जवळ समृद्धी महामार्गाला मोठ्या भेगा पडल्याचं बा- पडल्याची बातमी पुढे आल्यानंतर आता एमएमआरडीएला खडबडून जाग आली. रस्ता बांधणाऱ्या कंपनीला नोटीस देत त्यांचं दहा कोटी रुपयांचं बिल आता प्रशासनानं थांबवलं. इतकंच नाही तर समृद्धी महामार्ग झाल्यानंतर एमएमआरडीसीनं चार वर्ष देखभाल दुरुस्तीसाठी कंत्राटदार कंपनीचे पन्नास कोटी राखून ठेवले. मात्र कंपनीनं दुरुस्तीची कामं वेळेत न केल्यानं आता हे काम दुसऱ्या कंपनीला देण्याचा इशारा नोटिशीद्वारे त्यांना देण्यात आला. समृद्धी महामार्गाचं कंत्राट मिळालेल्या कंपनीला गेल्या वर्षभरात एमएसआरडीसीनं बारा वेळा नोटिसा देऊन या रस्त्यावरच्या भेगा बुजवणं, जर कमी करण्याची कामं करायला सांगितली असल्याची माहिती आता पुढे आली. मात्र कंपनी प्रशासनाला जुमानत नाही असं चित्र आहे. रस्त्याचं कंत्राट मिळालेली मेघा इंजिनिअरिंग ही कंपनी भाजपच्या इलेक्ट्रोल बॉन्ड्सच्या माध्यमातून तब्बल पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची देणगी देणारी कंपनी आहे.
Zee चोवीस तास.